सापडतं, तिच्याकडनं ठेवलेलं असतं आणि ती येते माफी मागण्यासाठी. अहो अहो, ऐकलं का? पॉकेट सापडलं म्हणतं पैशांचं. आणि हे आजकालची धांदळ पोरं कुठेही ठेवून देतात. तिला वाटलं आपला बाप चोर आहे, आपली आई चोर आहे आणि मुख्य म्हणजे ती म्हातारी आहे, आपल्या आश्रयाला येऊन ठेवलेली आहेत. यांच्यावर एक गरीबच्या आरोपाचं शेण त्यांच्या तोंडावर फेकलं तर ते आपलं काय वाकडं करून घेणार आहे? सरकार, हिला माहित नाही. आप्पा, आप्पा, अहो मला क्षमा करा आप्पा, तुमच्या लाडक्या कोकरा. खबरदार तांडा आणि त्या शब्दांचा उच्चार करशील तर. माझे एक कोकरं होतं होतं पण गेलं, मेलं ते. माझा भ्रम होता एका गोजीरवाण्या कोकऱ्यासारखी मुलगी आणि एक ससासारखा मुलगा, पण ते माझे कोणी नव्हते म्हणून नाही. आभाळ पाठीवर घेणाऱ्या हत्तींना विचारून बघा, ते तुम्हाला सांगतील कोणी कोणाचं नसतं म्हणून. आमच्या वासनेच्या रूपाने या पृथ्वीतलावर एखादा जन्म घेतो आणि आम्हास वाटतं आम्ही माता झालो, पिता झालो, पण साफ खोटं, कोणी कोणाचं नसतं, कोणी कोणाचं नसतं. आम्ही फक्त जिने असतो, जिने. अहो अहो, तुम्ही शांत बसा, माझा जीव तुटला आहे, तुम्ही शांत बसा. आणि अशामध्ये कावेरीचं निधन होतं, कावेरी सोडून जाते. अडगुग मडगुग माझं सोन्याचं कडगुग, अडगुग मडगुग माझं सोन्याचं कडगुग. कोणी घर देतं का रे घर? कोणी घर देतं का रे घर? एका तुफानाला कोणी घर देतं का रे? हे तुफान माणसाच्या माये वाचून, भिंती वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडतंय. तिथून कोणी उठवणार नाही अशी जागा ढूंढतंय. कोणी घर देतं का रे घर? खरं सांगतो बाबांनो, हे तुफान आता थकून गेलंय. डोंगर दऱ्यात, झाडा झुडपात अर्धवट तुटून गेलंय. समुद्राच्या लाटेवरती, वरुणाच्या ज्वालेवरती झोका घेत घेत तुफान आता थकून गेलंय. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफान पुन्हा नडत आहे. कोणी घर देतं का रे घर? बाबांनो, तुफानाला रंगमहाल नको, राजवाडा नको, राजवाड्याचा सेट नको, थैलीमध्ये भेट नको. तुफानाला हवं फक्त फक्त एक छोटंसं लहानसं घर पंख मिटून पडण्यासाठी, हवी एक आराम खुर्ची बसण्यासाठी, तुफानाला बसण्यासाठी. आणि हवं एक तुळशी वृंदावन मागच्या अंगणात आमच्या सरकारसाठी. सरकार, सरकार. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे.
या दुनियेच्या उखरड्यावर खरखट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम गाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं गतकर त्या गुन्हेगार जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या कायाशार डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट एका प्रहारानं, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा. नव्या अनोळखी प्रदेशामध्ये, स्वप्नांच्या प्रदेशात प्रवेश करण्याची हिंमत होत नाही, म्हणून सहन करतो आम्ही हे जुनं जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार आणि अखेर करुणेचा कोटका घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्या मागेकरांच्या दाराशी. ए विधात्या, तू एवढा कठोर का झालास? एकीकडं आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसरीकडं ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या हाडाचे हे सापळे घेऊन, ए करुणा करा, आम्ही थेरडांनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या पायावर, कोणाच्या, कोणाच्या? आणि सर, सांगताना आनंद वाटतोय.